Vitthal Vitthal जप करीते मनात, Vitthal Vitthal जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. तुळशी ग बाई तुझं खोड काय केलं, तुळशी ग बाई तुझं खोड काय केलं, खोड काय केलं न पालखीला पिंड दिलं, खोड काय केलं न पालखीला पिंड दिलं. Vitthal Vitthal जप करीते मनात, Vitthal Vitthal जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. तुळशी ग बाई तुझ्या फांद्या काय केल्या, तुळशी ग बाई तुझ्या फांद्या काय केल्या, फांद्या काय केल्या नि साऱ्या पालखीला दिल्या, फांद्या काय केल्या नि साऱ्या पालखीला दिल्या. Vitthal Vitthal जप करीते मनात, Vitthal Vitthal जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. तुळशी ग बाई तुझा पाला काय केला, तुळशी ग बाई तुझा पाला काय केला, पाला काय केला नि सारा पालखीला दिला, पाला काय केला नि सारा पालखीला दिला. Vitthal Vitthal जप करीते मनात, Vitthal Vitthal जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. तुळशी ग बाई तुझा रुंद रुंद पाला, तुळशी ग बाई तुझा रुंद रुंद पाला, तुझ्या सावलीला रामराया झोपी गेला, तुझ्या सावलीला रामराया झोपी गेला. Vitthal Vitthal जप करीते मनात, Vitthal Vitthal जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात.